मराठी चित्रपटकर्मींना जागतिक चित्रपट उद्योगाशी जोडण्यात करेज या चित्रपटानं निश्चितच पुढचं पाऊल टाकलंय, जे आपल्या मराठी चित्रपटांना प्रेरणा देईल असा विश्वास अभिनेत्री संस्कृती बालगुडे यांनी व्यक्त केला. करेज चित्रपटातील केंद्रीय भूमिका करणाऱ्या अभिनेत्री संस्कृती बालगुडे यांचा विशेष सन्मान अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीनं करण्यात आला. या प्रसंगी लेखक समीक्षक राज काझी यांनी घेतलेल्या प्रकट मुलाखतीत त्या बोलत होत्या. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले हे यावेळी मंचावर उपस्थित होते. हॉलिवूडच नव्हे तर जगात अग्रगण्य मानल्या जाणाऱ्या वॉर्नर ब्रदर्स स्टुडिओजमध्ये करेज या चित्रपटाचा लॉस एंजलिस इथं एका खास शो नुकताच पार पडला. चित्रपट इंग्रजी असला तरी निर्माते, लेखक, दिग्दर्शक आणि कलाकार मराठी असल्यानं याचा प्रातिनिधिक सन्मान म्हणून महामंडळातर्फे या संवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख असतं आणि प्रत्येकाचं दुःख वेगळं असतं. आपण त्याला कसं समोर जातो हे अत्यंत महत्त्वाचं आहे, असे भान या चित्रपटानं दिलं असं नमूद करत एक चांगली कलाकृती, वेगळा सामाजिक संदेश देणारा आणि सत्यघटनेवर आधारित असणारा करेज अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे असं आवाहन अभिनेत्री संस्कृती बालगुडे यांनी केलं. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, मराठी माणसांनी इंग्रजीत केलेल्या या चित्रपटांचं जगभर कौतुक आहे. सध्या हा चित्रपट जगभरातील विविध फिल्म फेस्टिवलमध्ये प्रदर्शित केला जातोय. चित्रपटाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. हा एक सामाजिक विषय असला तरी यात एक हृदयस्पर्शी प्रेमकथा दडलेली आहे. राजराणी शर्मा यांनी पतीला किडनी देताना केलेला संघर्षमय प्रवास या चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्यात आल्याचं त्यांनी नमूद केलं. मेघराज राजे भोसले म्हणाले, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ सातत्यानं नवनवीन संकल्पना राबवत असतं. काही नवीन करू पाहणाऱ्या चित्रकर्मींच्या पाठीशी उभं राहतं आणि त्यांना प्रोत्साहन देत असतं. आम्हाला अभिमान आहे की करेज या चित्रपटाच्या माध्यमातून मराठी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, कलावंत आणि तंत्रज्ञ यांनी एक जागतिक दर्जाचा चित्रपट निर्माण केला. संस्कृती बालगुडे या आपल्या पुण्यातील आहेत, महामंडळाशी संलग्न आहेत. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
म्हणा की आपल्या आजूबाजूला इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी घडत असतात, पण एखादा चित्रपट या एका स्त्रीवर करायचा आहे तर त्यांनी ते तसं ठरवलं आणि तशी ती गोष्ट लिहिली. अर्थात अंकुर काकतकर यांनी त्याच्यात खूप इम्प्रोव्हायझेशन केले, त्याला खूप एक चांगलं वळण दिलं त्या स्टोरीला. सो आपण म्हणू शकतो की करेज बघताना काही लोकांना ती खूप चांगली लव्ह स्टोरी वाटते, त्याला एक सामाजिक सो मला त्यांचं पात्र करायला मिळणं मला ते खूप मोठं वाटलं ॲक्च्युली, कारण का मी राजराणी मॅमना, म्हणजे आता आमचं रिलेशन खूप चांगलं आहे, पण मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा भेटले होते तेव्हा मला असं वाटलं की मी जेव्हा त्यांच्या इतकी वयाची होईल तेव्हा मला यांच्यासारखं व्हायचं आहे की म्हणजे खरंच, कारण आता मेन मुद्दा मला असा वाटतो की प्रेम या गोष्टीची व्याख्या आत्ताच्या काळात खूप वेगळी आहे, पण खरं प्रेम म्हणजे पुढे मागे न बघता आपला जीव देऊन टाकायचा समोरच्याला, हे एक ही मला असं वाटतं प्रेमाची खूप उत्तम गोष्ट आहे आणि ते माझ्यासाठी पण खूप इन्स्पायरिंग होतं.
ऑफकोर्स आहेच.
खूप सोप्या शब्दात सांगायचं म्हणलं तर स्वतःची दुःख कवटाळून बसणं ही खूप खूप छोटी गोष्ट आहे आणि ती नाही बसली पाहिजेत. आपण प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात दुःख असतात. मला असं वाटतं या पॉईंटला संस्कृती बालगुडे म्हणून की यार मला या गोष्टी मिळत नाही आहेत आणि हे दुःख आहे, पण लोकांची दुःख त्याच्यापेक्षा मोठी असतात, तर त्यामुळे दुःख कवटाळून बसण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्याच्यापेक्षा पुढे जाणं गरजेचं आहे आणि ते हसत हसत सांगता आलं पाहिजे. कारण मला असं वाटतं हे आयुष्य आणि त्याचा स्ट्रगल असणारच आहे. आयुष्य कधीच कोणाला सोपं झालेलं नाही आहे. प्रत्येकाचा स्ट्रगल असतो, वेगळा असतो, वेगवेगळ्या लेवलला तो बदलतो, तो कधीच थांबत नाही. तर या चित्रपटामधून आणि राजराणी मॅमकडून मला हे शिकायला मिळतं की चांगलं मन असणं खूप महत्त्वाचं आहे आणि कितीही त्याचा त्रास हो, त्या वरच्यावर किंवा आपण ज्याला मानतो त्याच्यावर विश्वास ठेवून फक्त चांगल्या वृत्तीने काम करत राहणं महत्त्वाचं आहे, कारण का ते कधी ना कधी तुमच्यापर्यंत परत पोचतंच. आणि करेजच्या बाबतीत मी असं सांगेन की मी कृष्णाची भक्त नाही म्हणणार, पण मला कृष्ण हा देव अत्यंत प्रिय आहे आणि तोही हेच सांगतो की कर्म करते जा, बस फल की चिंता मत कर. आणि ते मला कुठेतरी मी ते साधण्याचा प्रयत्न करते. आणि तसंच करेजच्या बाबतीत पण आम्ही कशाचीच अपेक्षा केली नाही आणि तो वॉर्नर ब्रदर्सपर्यंत पोहोचला. सो आत्तासुद्धा तसं पाहिलं तर अशी अपेक्षा नाहीये, फक्त लोकांपर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंत ही फिल्म पोहोचावी, कारण तो चांगला सिनेमा आहे. आत्ता चांगल्या सिनेमांची गरज पण आहे, सो ती पोहोचावी, कारण का खूप लोकांचे कष्ट आहेत, माझे नाही, सगळ्या 50 एक लोकांचे कष्ट आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचावे हा उद्देश आहे.
निश्चितच अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ या नवीन नवीन संकल्पनेला प्रोत्साहित करण्याचं काम करतं. आम्हाला अभिमान आहे की करेज या चित्रपटाच्या माध्यमातून मराठी निर्माते, दिग्दर्शक आणि एक अभिनेत्री एक मोठं धाडस करू शकते आणि मराठी या सर्व लोकांनी केलेला एक इंग्रजी चित्रपट म्हणून आम्हाला अभिमान आहे. संस्कृती बालगुडे या पुण्याच्या असल्यामुळे आम्ही नेहमीच अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाशी त्या संलग्न असल्यामुळे त्यांच्या या कृतीला त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांना एनकरेज करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतोय. या चित्रपटाचा एक चित्रपट नाही तर त्यातून एक चांगला मेसेज आहे. एका महिलेने केलेलं मोठं धाडस, त्याग, प्रेम सर्वच या चित्रपटात आहे आणि अशा या चांगल्या कलाकृतीला प्रोत्साहित करण्यासाठी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाने हा उपक्रम राबवलेला आहे. आणि आज आम्ही संस्कृती बालगुडे यांचा इथे सन्मान करत आहोत आणि निश्चित त्यांना भविष्यात वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.